तुमच्या बापाने गाडी चालवा. माती जाईल.
नाही नाही काढावं लागेल.
आता गेलता दोन मिनिट इथं मी आलतो.
नाही नाही, ऐका की, आता ह्याला रिवर्स मारू.
इथं आलतो.
आणि आता पाणी मारलं का रोलिंग चोपलं का रोलर आला
चोपल्यावर नाही अडचण काय. पाणी मारून जर चोपलं का चोपल्यावर काय
आता पाण्याला टँकर येते आज. आज संध्याकाळी पाणी मारून.
हम्म आणि उद्या लोलर फिरवायचं सुकत आहे मग लय बा भारी राहणार. का तर गेल्या वेळेस काय म्हणायचे, हे रेकॉर्ड राहणार थोडी पट्टीला जरा.
आता चोपलं का नाही तुम्हाला धावपट्टी सारखं मैदान एकदम चोपलं रोलर पाणी मारलं की धावपट्टी सारखं मैदान.
हम्म. नाही नाही, आजच करावं लागेल.
पहिल्यापासून असलं.
नमस्कार मित्र, आज आपण कुर्डू कुर्डूवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर ह्या ठिकाणी आलेलो आहे. ह्या ठिकाणी येण्याचं कारण की नागेश्वर देवाची यात्रा आहे, नागनाथ देवाची यात्रा आहे आणि त्या यात्रेनिमित्त ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान आहे अठ्ठावीस तारखेला अठ्ठावीस तारखेला सकाळी आठ वाजता.
नागनाथ.
वार आहे गुरुवार, शुक्रवार शुक्रवारी अठ्ठावीस तारखेला मैदान आहे आणि आज तारीख आहे सव्वीस.
शुक्रवार.
आपल्या मुलाखतीला वेळ झालेला आहे, त्यामुळं लवकरात लवकर मुलाखत येईल आणि ही मुलाखत सर्वांनी बघा. मुलाखतीमध्ये जे काय असेल मैदानाविषयी माहिती तुम्हाला असेल आणि जास्तीत जास्त लोकांना हे शेअर करा, कारण वेळ कमी आहे आयोजन कमिटीकडं. तर आपण संपूर्ण आयोजन कमिटीकडून जाणून घेऊया बक्षीस स्वरूप आणि मैदान कशा संदर्भात असेल. तर चला तर मग. नमस्ते वस्ताद, प्रथमचा आपला परिचय द्या.
नमस्कार, मी अण्णासाहेब डहाणे वस्ताद कुर्डू.
बर, आता ह्या यात्रेचे सगळे आयोजक आहेत आपण इथं उभा.
हो,
मैदान किती तारखेला आणि कशा संदर्भात आहे ते सांगा मला.
मैदान अठ्ठावीस तारखेला आहे आणि नागनाथ महाराजांच्या यात्रेच्या यात्रा महोत्सवाच्या निमित्ताने हे मैदान आयोजित आम्ही केलेलं आहे.
बरं, आता मला सांगा आपले नागनाथ महाराजांची यात्रा किती वर्षापासून भरते?
ही परंपरा जवळजवळ बाराशे साला आहे आमच्या ग्राम अं, ग्रामदैवताची स्थापना आहे. बाराशे सालापूर्वी हे हेमाड पक्षाचं.
यादव म्हणजे आज तेराशे चौदाशे वर्ष झाले.
हो, हे आहे ही परंपरा.
हम्म.
अं, म्हणजे आम्हाला कळतंय असं किंवा आमच्या वडिलांना कळतंय, आजोबांना कळतंय, अशी ही परंपरा कंटिन्यू यात्रेची परंपरा गावात आलेली आहे पूर्वी.
बरं, म्हणजे महाराजांच्या यात्रेनिमित्त तुम्ही बैलगाडी शर्यत भरवली.
हां,
हे बैलगाडी शर्यत ओपन आहे का आदत आहे?
ओपन आहे.
ओपन आहे.
ही बैलगाडी शर्यत ओपन घेतलेली आहे आणि ह्या बैलगाडी शर्यतीचा दुसरंच वर्ष आहे. आम्ही यात्रा हा, यात्रेत म्हणजे बैलगाडीचं आमच्या गावात पहिल्यांदा मैदान गेल्या वर्षी पहिल्यांदा भरवलं आम्हीच आणि हे दुसरं वर्ष आहे आमचं.
दुस यात्रेसाठी दुसरंच वर्ष आहे. हां, बरं, आता प्रथमतः ह्या मैदानाचं मला लोकेशन सांगा.
लोकेशन आहे कुर्डुवाडी टेंभुर्णी रोड, जो म्हणजे लातूर पुणे हायवे म्हणून ओळखला जातो.
बर,
ते कुर्डुवाडी टेंभुर्णी रोडला कुर्डुवाडीपासून एक दीड किलोमीटर बायपासच्या अंतरात हे मैदान कुर्डू हद्दीत हायवे लगतला.
हायवे लगतच. बर, आता पुन्हा एकदा ह्या मैदानाची तारीख आणि मला एक ते शेवटपर्यंत बक्षीस सांगा.
ही मैदानाची तारीख आहे आठ दिनांक अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार. पहिलं बक्षीस आहे एक लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न आणि ढाल ठेवलेली आहे. दुसरं बक्षीस आहे एक लाख पंचवीस हजार पाचशे पंचावन्न आणि ढाल ठेवलेला आहे. पंच्याण्णव हजार
एक मिनिट सर. हा दादा, काय तुम्ही बोलत होता ते बोला.
पंच्याण्णव हजार पाचशे पंचावन्न हे तिसरं बक्षीस आहे. पासष्ट हजार पाचशे पंचावन्न हे चौथं बक्षीस आहे. पस्तीस हजार पाचशे पंचावन्न हे पाचवं बक्षीस आहे. पंचवीस हजार पाचशे पंचावन्न हे सहावं बक्षीस आहे आणि पंधरा हजार पाचशे पंचावन्न हे सातवं बक्षीस आहे. अशा प्रकारे सात एक ते सात बक्षीस आम्ही या ठिकाणी अं, बैलगाडी शर्यतीसाठी ठेवलेले आहे.
बर, ह्या मैदानासाठीची प्रवेश फी किती असेल?
पंधराशे रुपये आहे.
म्हणजे प्रथम बक्षीस एक लाख पंचावन्न हजार आणि शेवटचं बक्षीस पंधरा हजार आणि प्रवेश फी दीड हजार रुपये, म्हणजे संघटनेच्या नियमानुसार असेल.
हां हां हो, संघटनेच्या नियमानुसार आहे.
बरं, आता संघटनेच्या नियमानुसार तर तुम्ही प्रवेश फी आणि बक्षीस ठेवले, तर हे मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या आधिपत्याखाली असेल का?
हां हां अखिल भारतीय संघटनेच्या आधिपत्याखाली आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर काही महाराष्ट्र राज्य बैलगाडा संघटनेच्या मार्गदर्शनाखालीच हे बैलगाडा शर्यत आहे.
बरं, तुम्ही संघटनेचं नाव घेतलं, संघटनेच्या सर्व नियमानुसार असेल आधिपत्याखाली.
हो, संघ संघटनेच्या सर्व नियमानुसार हे मैदान घेतलं.
बरं, मग आता मला सांगा ह्या मैदानात पंच कमिटी कोण असेल?
पंच कमिटी आमची यात्रा कमिटीची जी काही पंच कमिटी आहे ही पंच कमिटी आहे आणि निकाल पंचासाठी आम्ही काही नामांकित बैलगाडा शर्यतीतले जे काही बाबा निकाल पंच आहेत चांगले ते एक दोन पंच आम्ही बोलवणार आहोत आणि प्लसमध्ये आम्ही गावगाड्यातली काही चार पाच जण असणार आहोत.
हं. हं. अच्छा, तर ह्या मैदानात आता तुम्ही गावगाड्याचा विषय घेतला म्हणून गावची गाडी डायरेक्ट पळेल का?
<clears throat> अजिबात नाही, गावची गाडी असू द्या नाहीतर मामाची असू द्या, भाच्याची असू द्या, नाहीतर भावाची असू द्या, ह्या मैदानात रीतसर गाडी तीन फेरे करूनच गाडी पळल. कोणाचीही गाडी अधूनमधून पळणार नाही, कोणाच्या नावावरनं म्हणजे नोंद करून डायरेक्ट फायनलला गाडी कुठली पळणार नाही.
ओके, म्हणजे रितसर होणार मैदान.
रीतसर मैदान, संपूर्ण मैदान रीतसर होणार.
बरं, आता ह्या मैदानाच्या मला तासांची लांबी सांगा.
ह्या मैदानात <clears throat> लांबी जी आहे ती एक हजार फुटाचा पल्ला आहे पूर्ण.
बरं, आणि तासांची रुंदी?
तासांची रुंदी आत आत साडेतेरा फूट आहे,
बरं, म्हणजे तुम्ही किती पंधरा फुटावरती तास टाकले ना?
पंधरा फुटावरती तास टाकलेला आहे.
बरं, आता खाली सुट्टीसाठी किती जागा आहे?
सुट्टीसाठी बी भरपूर जागा आहे, जे पाहिजे एवढं म्हणजे बैला हो भरपूर म्हणजे काय नाही, सुट्टीला खाली बैल थांबली तरी बी जागा भरपूर आहे, समोर बी जागा भरपूर आहे, बाजूला बी जागा भरपूर आहे.
मुबलक जागा आहे,
त्यामुळं सुट्टी असेल किंवा निकाल असेल, निकाल लागल्यानंतर बी बैल धरण्यासाठी बी भरपूर मोठा पेस आहे, कुठलीही अडचण नाही.
भरपूर पेस आहे. आणि शिवाय हे तुम्ही नांगरून फनपाळी करून घेणार आहे.
हो, सगळं करणार आहे.
बरं, त्याचबरोबर आता मला सांगा ह्या मैदानात काय होतंय, मैदान पळायसारखं आहे, बैलाला कुठेही खडा लागणार नाही, माती म्हणजे विजा होणार नाही, अशी बैलाला स्पीड बी येणार आहे निमित्त. तर दोन गाड्या सामन्यात उतरल्या गटाला तर काय निर्णय असेल?
दोन गाड्या गटाला सामन्यात जर उतरल्या म्हणजे गटाला उतरल्या तर सामना निकाल देऊन सीमेला दाखल करायची. पण ज्या वेळेला सीमेला जर दोन गाड्या समान उतरल्या तर त्या दोघांना संगनमतानं जे काय निर्णय असेल कमिटीचा त्यांनी कळवायचा आहे. समजा त्या दोघांचं संगनमत नाही झालं तर चिठ्ठी पद्धतीनं ज्यांचं काय नशीब असेल त्या चिठ्ठी पद्धतीने त्याचा निकाल दिला जाणार आहे.
बर, हे मैदान लाईव्ह वरती होईल, म्हणजे निकाल बी लाईव्ह वरती असेल,
हो, संपूर्ण लाईव्हमध्ये आणि निकाल लाईव्हवरती आहे. प्रत्येक निकाल बघ हा ल डायरेक्टली निकाल दिला जाणार नाही. आम्ही संपूर्ण निकाला स्क्रीनवरती बघून व्हिडिओ संपूर्ण चेक करून खालचा कॅमेरा वरचा कॅमेरा चेक केल्यावर सगळं जे काय बाबा तासातनं गाडी पलटी होऊन कुठे गेली का, लॉबी टचचा निकाल आम्ही देणार आहे. लॉबीतनं गाडी आली तर आम्ही निकाल देणार आहे. पूर्ण तास पलटी झालं तरच हां पलटीला निकाल नाही.
पलटीला निकाल नाही.
ही एवढं सगळ्या बैलगाडी मालकाने याची नोंद घ्यायची. म्हणजे ह्या लाईव्हच्या माध्यमातून किंवा या मुलाखतीच्या माध्यमातून ही प्रामुख्यानं अगोदर सर्व बैलगाड्यांपर्यंत हा विषय जाणं गरजेचा असतो नियमाचा. <clears throat> Lobby touch झाली तर गाडी बाद होणार नाही, गाडी तास पलटीला बाद केली जाणार आहे.
ओके ओके. तर <clears throat> हे तुम्ही योग्य सांगितलं. त्याचबरोबर आता मला सांगा की ह्या मैदानाची नोंदणी चालू आहे का?
हो, ऑनलाईन नोंदणी चालू आहे आणि ऑनलाईन नोंदणी ही सत्तावीस तारखेला सायंकाळपर्यंतच आम्ही घेणार आहे. सत्तावीस तारखेला सायंकाळी आम्ही त्याचं गट पण काढणार आहे. त्यामुळे सर्व बैलगाड्यांनी व मालकांनी ही नोंदणी तातडीनं करून घ्यावी.
समजा गाड्या कमीच आल्या तुमच्याकडे, दीडशे दोनशे गाड्या आल्या,
तर कमी आल्या तरी, कमी जरी आल्या, दीडशे जरी गाडीची नोंदणी झाली तरी आम्ही ही ही करून घेणार लॉट.
हं. संध्याकाळी लोट काढणार. बरं, ओके, धन्यवाद दादा. नमस्ते दादा, आपला परिचय द्या.
नमस्ते, मी संतोष कापरे, कुर्डू ग्रामपंचायत उपसरपंच प्रतिनिधी.
बर
यात्रा श्री नागनाथ महाराज यात्रा महोत्सव दोन हजार पंचवीस यानिमित्त कुर्डू ग्राकारांच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं पाच दिवसाच्या यात्रेच्या कार्यक्रमामध्ये विविध वेगवेगळे कार्यक्रम राबवले होते.
बर
त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे सगळ्यात जास्त महत्त्वाचा कार्यक्रम यात्रा समितीच्या वतीनं हा बैलगाडा शर्यत आहे. आणि हे यात्रा समितीच्या वतीनं दुसरं वर्ष आहे बैलगाडा शर्यतीचं आयोजनाचं.
बरं, आता हे प्रमुख आकर्षणामध्ये आता तुमच्या कुस्ती शौकीन आहेत इकडे, मग कुस्तीचं मैदान झालं का?
आमचं यात्रा समितीच्या वतीनं, ग्रामस्थाच्या वतीनं पहिल्या दिवशी ना श्री नागनाथ महाराजांचा रथोत्सव मोठ्या प्रमाणात आणि महाप्रसाद मोठ्या प्रमाणात साजरा झाला.
हं.
दुसऱ्या दिवशी महाराष्ट्रातल्या नामवंत मल्लांचं मैदान काल पार पडलं त्या.
हं.
आणि आज कुर्डू गावात आणि परिसरातल्या महिलांसाठी खेळ पैठणीचा क्रांतीनाना मळेगावकरांच्या प्रस्तुत तो कार्यक्रम आज गावामध्ये होतोय.
बर. हं.
उद्याच्याला महाराष्ट्रातील नामवंत नृत्यांगना हिंदवी पाटील यांचा डी जे शो आहे. आणि शुक्रवारी अठ्ठावीस तारखेला आपला मुख्य कार्यक्रम ज्याच्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत तो बैलगाडा शर्यत आयोजित केलेला आहे.
बर, आता ह्या हे मैदानाच्या आसपास विहीर, दडी, नाला, ओढा अशी कुठली धोकादायक परिस्थिती आहे का?
हे मैदान आयोजित करत असताना आम्ही हे गेल्या वर्षी पण आम्ही पहिलंच वर्ष असताना ह्या मैदानामध्ये कुठलीही अनुचित प्रकार घडला नाही किंवा कुठलीही हानी झालेली नाही.
बरं, त्यासाठी हेच क्षेत्र होतं का दुसरं होतं?
आणि नाही, हे क्षेत्रामध्ये घेतला होता आणि त्यामुळं आम्ही हे क्षेत्र रणजित शिनगारे साहेब यांच्या कडून आम्हाला ते दरवर्षी आम्हाला त्या गेल्या वर्षी पण त्यांनी उपलब्ध करून दिलं आणि ह्या वर्षी पण त्यांनी आम्हाला यात्रा कमिटीला ते मैदान उपलब्ध करून दिलं.
बरं
अतिशय सुंदर असं मैदान आहे, चारी बाजूला एकदम मोकळी जागा आहे, त्यामुळं कुठला खड्डा नाही, काय नाही, स बैलाला कुठली किंवा कुठल्याच ह्या प्रकारची अडचण नाही.
बरं, आता ह्या मैदानासाठी दोन्ही साईडला बॅरिकेड असतील का?
आम्ही मैदानाच्या दोन्ही साईडला एक या साईडला पाचशे फूट आणि या साईडला पाचशे फूट बॅरिगेट टाकणार आहे आणि दोन्ही साईडला एक एक लाईन आम्ही राखीव ठेवलेली आहे.
हं. बरं, एक एक तास राखीव असणार तिथे असते.
हां,
त्याचबरोबर आता मला सांगा, अंतिम रेषेवरती बरेच वेळा असं पब्लिक येत असतं, तर अंतिम रेषेवरती थोडंसं पुढं बॅरिकेड असेल ना?
अंतिम रेषेला आम्ही याच्यापासून पुढं प पंचवीस फुटावरती पब्लिक
पन्नास पंच्याहत्तर फूट दिसते. हां,
हां पन्नास पंच्याहत्तर फूट असं पूर्ण पूर्ण मोकळंच आहे, त्या त्याच्या पुढं पन्नास पंच्याहत्तर फूट आम्ही पब्लिकसाठी बॅरिगेट केलेलं आहे आणि तिथं इथं अंतिम निकालाच्या वेळेस कुठलाही पब्लिक नाही याची आम्ही दक्षता घेणार आहे,
ह्याची खबरदारी घ्या, म्हणजे कुठल्याही बैल मालकावर अन्याय होणार नाही.
अन्याय होणार नाही याची शंभर टक्के.
बरं, आता त्याचबरोबर इथं नोंदणीसाठी आणि मैदानात जास्तीत जास्त उपस्थित राहण्यासाठी तुम्ही सम संपूर्ण बैलगाडा मालक शौकीनांना काय आवाहन कराल?
आम्ही गेल्या वर्षी प आमचं गेल्या वर्षी पहिलं वर्ष होतं. आम्ही गेल्या वर्षी पहिलं वर्ष असताना सुद्धा आमच्याकडे दोनशे ते अडीचशे बैलगाडाची न पळाल्या होत्या आणि यावर्षी आम्ही सर्व श्री नागनाथ महाराज यात्रा महोत्सव समितीच्या वतीनं महाराष्ट्रातील तमाम नामवंत व ज्या बैलगाडा शर्यत मालक आहेत, बैलगाडा मालक आहेत, त्यांना एक आवाहन करतो की एवढ्या मोठ्या मैदानामध्ये मोठं बक्षीस आहे, सात बक्षीस आहेत, त्याबरोबर ढाल आहे आणि ह्या सुंदर अशा मैदानाचा महाराष्ट्रातील सर्व बैलगाडा शौकीनांनी आणि बैलगाडा मालकांनी लाभ घ्यायचा आहे अशी यात्रा समितीच्या वतीनं विनंती करतो. हे मैदान श्री नागनाथ महाराज यांच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं आहे, त्यामुळं या देवाच्या यात्रेनिमित्त मैदान असल्यामुळं त्याच्या या देवाच्या मैदानामध्ये कुणाच्याही बैलगाडीवर किंवा कुठल्याही बैलगाडा मालकावर अन्याय होणार नाही याची यात्रा समितीच्या वतीनं शंभर टक्के दखल घेतलेली आहे. आणि यासाठी या मैदानासाठी महाराष्ट्रातील तमाम सगळ्या बैलगाडा मालकांनी आपली नोंदणी ऑनलाईन पण आपण सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे आणि त्या सर्व बैलगाडा मालकांनी आपली नोंदणी आज उद्या दो करून घ्यावी ही विनंती आहे.
बरं सर, हे मैदान लाईव्हवरती असेल तर हे कुठल्या चॅनलवरती लाईव्ह दिसेल?
हे मैदान आम्ही गेल्या वर्षी पण पहिलं वर्ष असताना आमचा शिवरत्न कुस्ती दंगल ह्या लाईव्ह चॅनलवरती केलं होतं आणि ते अतिशय उत्कृष्टपणे त्यांनी पा कुठल्याही निर्विघ्न त्यांनी ते पूर्ण केलं आणि याही वर्षी आम्ही त्यांना त्यांच्याद्वारेच हे लाईव्ह प्रक्षेपण करतोय आणि आम्हाला खात्री आहे की शंभर टक्के ते निर्विघ्न पूर्ण पडत.
ह्या मैदानासाठी समालोचन कोण करणार आहे?
<clears throat> समालोचन म्हणून विकास तात्या विकास जगदाळे जगदाळे सर, झांजुर्णे तात्या आणि संपत वाघमोडे तिघजण समालोचक म्हणून आहेत.
विकास जगदाळे सर,
झेंडा पंच म्हणून धनवडे बाप्पा आहेत.
धनवडे बाप्पा आहेत. ओके, म्हणजे अनुभवी टीम आहे.
हम्म.
बरं, त्याचबरोबर आता दादा आपला परिचय द्या.
मी सागर नरखेडकर, तीर्थक्षेत्र श्री नागनाथ महाराज यांच्या यात्रेनिमित्त जे बैलगाडा शर्यत भरवला आहे त्यासाठी मी सर्व बैलगाडी चालकांना मालकांना आवाहन करतो की सर्वांनी लवकरात लवकर नोंद करून घ्यावी आणि इथं कुठल्याही परिस्थितीत म्हणजे कोणत्याही बैलगाडी मालकावर अन्याय होणार नाही.
बर
हे मैदान पूर्णपणे रितसर आणि रास्त होणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी. आणि हे मैदान बघत असताना प्रेक्षकांना एक आव्हान आहे की सर्वांनी आपापल्या जबाबदारीवर मैदानात थोडी पण इजा होता कामा नये आणि कोणाला अडचण येता कामा नये, असं आपापल्या जबाबदारी हे मैदान पाहावं.
बरं, आता तुम्ही कोणतीही इजा होणार नाही जबाबदारीचं नाव घेतलं तर ह्या मैदानात न जाणो का अपघात झाला तर त्यासाठी ॲम्ब्युलन्सची सोय असेल का?
हा, जर यदा कदाचित काय थोडी दुखापत वगैरे झाली किंवा तशी काय दुर्घटना झाली तर त्यासाठी आपण ॲम्ब्युलन्सची सोय केलेली आहे.
ॲम्ब्युलन्स दवाखान्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हा एका यात्रा कमिटी खर्च करणार आहे.
हा, जर यदा कदाचित असे काय अपघात झाला तर ॲम्ब्युलन्स मार्फत फक्त दवाखान्यात पो पोच केलं झाला जा जाईल. फक्त या यामध्ये यात्रा कमिटीचा म्हणजे पूर्ण जबाबदारी काय नसणार, स्वतःच्या जबाबदारीवर ते मैदान पाहायचं, यात यात्रा कम कमिटी जबाबदार राहणार नाही.
बरं, ह्या मैदानात पशुवैद्यकीय काही अधिकारी हजर राहतील असतील का?
हो, या मैदानासाठी आपण पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना आमंत्रित केलं, ते येणार आहे.
बरं, त्याचबरोबर ह्या मैदानात माणसांचे वैद्यकीय डॉक्टर असतील का?
हो, ॲम्ब्युलन्स सोबत एक डॉक्टर असणार आहेत, ते जेणेकरून अशी काही दुखापत वगैरे झाली तर ते डॉक्टर प्रथम उपचारासाठी डॉक्टर ॲम्ब्युलन्समध्ये असणार आहेत.
हं. बरं, त्याचबरोबर आता उन्हाचा तडाखा वाढत चाललेला आहे, त्यामुळं <clears throat> बैलांसाठी आणि प्रेक्षकांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय केली का तुम्ही?
हा, उन्हाच्या तडाखा वाढत असल्यामुळे आपण बैलगाडी बैलगा बैलांसाठी आणि प्रेक्षकांसाठी पाण्याची सोय म्हणून दोन तीन टँकर पिण्याच्या पाण्याची सोय केलेली आहे.
पिण्याच्या पाण्याचे असतील.
हो
जी आरचं पिण्याचं पाणी गार करून आणून
हो.
जारचं बी गार पाणी आणून ठेवलेलं आहे.
हो, म्हणजे त्या टँकरमध्ये जी आरचं पाणी पिण्यासाठी बी प्लस आणि बैलांसाठी पण आपण ठेवलं,
हं.
टँकरमध्येच शुद्धीकरण करून आणणार आरो.
शुद्धीकरण करून.
शुद्ध करूनच पाणी आणणार आहे चांगलं.
हां, कारण यात्रा कमिटीनं काल यात्रेला बी तशाच पद्धतीचं टँकर उभा केलेलं होतं.
बरं बरं. हं.
दिवसभर टँकर महाप्रसादात टँकर दोन उभं होतं आणि काल कुस्ती मैदानाला सुद्धा दोन टँकर आम्ही तशा पद्धतीचं उभा केलेलं होतं.
हां,
ह्याही बैलगाड्या शर्यतीला आम्ही दोन टँकर पाण्याचे उभा करून ते पाणी पूर्ण असं म्हणजे स्वच्छ पाणी असणार आहे, जे पिण्यासाठी योग्य असेल.
ओके.
आणि थोडक्यात म्हणलं तर जे आरचंच पाणी आहे.
हां, ओके. वस्ताद, आता मला बोलता बोलता हा मुद्दा आठवला. तुम्ही आता पाण्याचं सांगितलं, परंतु तुमची गा गावची परंपरा आहे, शिवाय कुस्तीची परंपरा आहे. तुम्ही असताना वस्ताद आहे, कुस्तीचे फड तुम्ही कंटिन्यू भरवताय, पण तुम्ही गेल्या वर्षीपासून बैलगाडीचीच फ शर्यत का भरवताय?
यात्रा दोन दिवसाची पहिल्यापासून, म्हणजे पहिल्या दिवशी यात्रा, दुसऱ्या दिवशी कुस्त्या आणि एक छोटासा कार्यक्रम होऊन यात्रा आमची संपायची.
हं.
दोन हजार दहाला या गावचा प्रथम नागरिक मी झालो आणि दोन हजार दहाला प्रथम नागरिक झाल्यापासून यात्रा मी पाच दिवसाच्या कार्यक्रमावर नेली.
हं.
विविध कार्यक्रम पाच दिवसाचे, कधी कीर्तन घेतले, कधी प्रवचन घेतले, कधी व्याख्यान घेतले, म्हणजे जे काय वाटेल का बाबा, कधी भारूड घेतले, पण पाच दिवसाचे कार्यक्रम घेतले. पण ह्या म्हणजे बऱ्याच दिवस बैलगाड्यावरती बंदी होती, त्यामुळे बैलगाडा शर्यती भरत नव्हत्या. पण ज्यावेळेस बैल बैलगाड्यावरची बंदी उठली ती मनात दोन हजार दहा सालापासून होतं की बाबा एकदा बैलगाडा शर्यत आपल्या गावात भरवायचीच. हे सगळे ज्यावेळेस बंदी बिंदी उठली आणि गेल्या वर्षी सगळ्या ग्रामस्थांना विचारात विश्वासात घेऊन आम्ही गेल्या वर्षीपासून हे बैलगाडा शर्यतीचं आकर्षण आम्ही यात्रेत केलं. आणि त्यात आम्ही अतिशय
जसं पूर्वी कुस्तीचं आकर्षण होतं तसं आता बैलगाडीचं आकर्षण झालंय का?
जसं आज बी सांगतो तुम्हाला की कुर्डू म्हणलं का की पैलवानाचा आगर, पैलवानाचा आदर करणारं गाव आहे.
हम्म.
इथं कुठलाही कितीही नामांकित पैलवान आलाय गेलाय, सगळी मंडळी इथं आज महाराष्ट्रातले बऱ्याच नामांकित पैलवान आमच्या या कुर्डू गावात येऊन खेळून गेलेत. बरेच महाराष्ट्र केसरी खेळून गेलेले, ते हिंद केसरींना पण मी या मैदानात खेळवलंय. कुस्तीचा आखाडा हा माझा कुर्डू म्हणलं की फेमस आहे, कारण आज माझा भाचा गणेश जगताप नामांकित पैलवान आहे महाराष्ट्रातल्या टॉप टेन मधला. त्यामुळं सगळ्या महाराष्ट्रात त्या गणेशला ओळखतो, त्यांचं त्याचं ही गाव आहे. कुस्ती जेवढी टोकाला नेली त्याच्यापेक्षा जास्त बैलगाडा, जसं आज तुम्हाला महाराष्ट्रात पुसेगावचं मैदान म्हणलं की देवस्थानचं मैदान म्हणलं की तिथं बैलगाडा शर्यत म्हणजे पळण्यासाठी धडपड करते, तशी भविष्यात माझ्या नागनाथ महाराजाच्या यात्रेत बैलगाडा शर्यत पळण्यासाठी बैलांची धडपड होईल, मालकांची धडपड होईल, अशा पद्धतीचं आकर्षण भविष्यात ह्या बैलगाडा क्षेत्रात कुर्डूचं असेल, एवढे या, या ठिकाणी मी निश्चित सांगतो.
निश्चित पैलवान तुमच्या शब्दाला येशील. मा- माझ्या असं लक्षात आलंय की तुम्ही जे बोलताय ते करून दाखवताय आणि निश्चित त्याला येशील आणि तुम्ही बोलताय ते तुमचं मैदान निश्चित प्रसिद्ध होईल. ह्यासाठी आम- संपूर्ण बैलगाडी क्षेत्राचे अ, तुम्हाला शुभेच्छा असतील आणि हे मैदान यशस्वी पार पाडावं आणि जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहणार राहावं लोकांनी.
फक्त ह्याच्यात आता एक विनंती करतो की जे प्रेक्षक वर्ग आता हे कसं आहे, एक बैलगाड्या शर्यतीचा वेगळा वर्ग असतो की मुलाखत बैलगाडा शर्यतीचा सगळा वर्ग बघतोय, बैलगाडा चालक मालक प्लस बैलगाडा फॅन्स सगळे, आणि कोणी कुठल्या बैलाचे फॅन्स असतील काय असतील, ही सगळी मंडळी ही मुलाखत बघणार आहेत, बघत असतात, बैलगाड्याचा प्रत्येक कार्यक्रम बी बघत असतात.
हं. हां हां.
माझं एकच आव्हान आहे की फक्त बैलगाडा शर्यतीच्या ह्याच्यात आम्हाला प्रेक्षकांना शांततेच्या भूमिकेचं सहकार्य द्यावं. आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं गेल्या वर्षी पहिलंच वर्ष होतं, अनुभव कुठलाही नसताना आम्ही पहिल्या वर्षीची स्पर्धा पारदर्शक पार पाडली. कारण तुम्ही ही गोष्ट म्हणजे गेल्या वर्षीच धनवडे बापूंना बी बोलवलं होतं, विकास जगदाळे सर होते, जांजूरना तात्या, संपत वाघमाडी तिघं गेल्या वर्षी पण होते, त्यांना विचारा, कारण त्यांनी सुद्धा आमचं कौतुक केलं की आम्ही पहिल्यांदा मैदान तुम्ही भरवलंय असं आम्हाला बिलकुल वाटलं नाही, का तर तुम्ही लय खूप अनुभवी असल्यासारखं मैदान पहिल्या वर्षीच पार पाडलंय. आमचं कसं आहे, आता कुस्ती क्षेत्रात असल्यामुळं ही बैलगाडा शर्यत काय असेल काय कुस्ती काय जवळपास साम्यता आहे त्याच्यात, कारण आम्ही सगळ्या काटा कुस्त्या लावणारा वस्ताद आहे, साऱ्या संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे, परिचित आहे अण्णा धान्य वस्ताद म्हणजे खट्टा आणि काटा आणि रोखठोक बोलणारा माणूस म्हणून माझ्या ह्याच्या अगोदर यूट्यूबवरती कुस्ती क्षेत्रातल्या सगळ्यात जास्त मुलाखती आहेत. आवर्जून माझी मुलाखत कुस्ती क्षेत्रात घेतली जाते. मी म्हणजे रोखठोक बोलून उत्तेजनार्थ ह्याच्यात त्याच्यात सगळ्यात बोलतोय. तसं बैलगाडा क्षेत्रात सुद्धा आता एक उत्तेजनार्थ बैल पळवली जाते ती, त्यांना सुद्धा माझी विनंती आहे की त्याच्या जीवनाशी किंवा त्याच्या जीवाशी तुमच्या शिर्तीसाठी खेळू नका. त्या मुख्या जनावराला सांगा येत नसतं की माझं इथं दुखतंय, ते माझं असं होतंय, त्यामुळे त्याच्या जीवाशी खेळू नका, त्याचा नॅचरल खेळ त्याच्या अंगात ठेवावा. त्या ही आव्हान बैलगाडा मालकांना सुद्धा माझं असेल की नॅचरल बैल पळू द्या, नॅचरल बैला
म्हणजे इथं विना काठी वि- विना हसूड अ, मैदान होणार आहे.
हा विना काठी विना हसून मैदान होणार.
धन्यवाद प- वस्ताद. तर अ, ह्या म- मित्र हो, तुम्ही आता सर्व मुलाखत ऐकतायत, जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहा.
हा सहकार्य,
यात्रेचं मैदान आहे आणि आपण संप संपूर्ण ह्या मैदानाला चांगली शोभा वाढवूया. आणि आता आपण इथेच मुलाखत थांबवूया. धन्यवाद.
धन्यवाद. ते आभार राहिले थांबा.
बरं, हा बोला.
या मुलाखतीच्या माध्यमातून गेल्या पंधरा वीस दिवसापासून जी यात्रा कमिटी संपूर्ण गावातून लोकसहभागासाठी सातत्याने फिरली, आमच्या गावातील आमच्या गावात देवस्थानावरती प्रेम असणारे, आमच्यावरती प्रेम असणाऱ्या अनेकांनी आम्हाला सहकार्य केलं, आर्थिक सहकार्य केलं. हे बैलगाड्यासाठी ज्यांनी रान आम्हाला उपलब्ध करून दिलं, ते ज्यांनी जागा उपलब्ध करून दिली, ते रणजित शिंगार साहेबाचं यात्रा कमिटीच्या वतीनं आम्ही मनापासून आभार मानतो आणि सर्वच मंडळीनं सहकार्य केलं. कालचा पहिला यात्रा महोत्सवाचा पहिला दिवस होता, तोही शांततेत पार पडला रथोत्सवाचा. काल कुस्त्या जवळपास दुपारी चार वाजता चालू झालेलं मैदान रात्री एकला संपलं. एक वाजेपर्यंत प्रेक्षकांनी आणि सगळ्या संबंध पैलवानांनी अतिशय शांततेत सहकार्य केलं. तसंच सहकार्य सर्व कार्यक्रमासाठी सगळ्यांनी करावं अशी आता आज खेळ पैठणीचा कार्यक्रम आहे, उद्याच्याला हिंदवी पाटीलचा आहे आणि परवा दिवशी बैलगाडा आहे. सगळ्या लोकांनी शांततेचं सहकार्य करावं, जास्तीत जास्त लोकांनी ह्या सगळ्या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा अशी विनंती करतो आणि सहकार्य सगळ्यांनी केल्याबद्दल सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि धन्यवाद.
धन्यवाद.